हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणींना आपण काय चहा पित नाही, चहा बंद केला हा. मग चहा लय पिऊ वाटतो मला, पण बंद केलाय. तर कसं आहे भावा बहिणींनो, आपण कुठली बी आई लेकीच्या परपंचाचं वाटोळ करते का? का लेकीला नांदाय जाऊ नको म्हणते का? कुठली बी आई कसली बी असली तरी उलट ज्याच्या त्याच्या घरी सुखी असल्या हे असल्या आईच्या जीवाला समाधान वाटते, मस्त वाटतं. आता मला काय काय भाऊ बहीण आपली म्हणतात की योगिताचा संसार होऊ देते का नाही. तर आता मी कशाला योगिताचा संसार मा मोडू? आ कुठली जरी आई झाली तरी लेकीचा संसार मोडू शकत नाही ना. आणि लेकीला ना परपंच करूच नको म्हणत नाही ना आई, कुठलीच आई म्हणणार नाही अशी. तर कसं आहे भावा बहिणींनो, तुम्हाला मी सांगते की योगिता धट्ट आहे, दवाखान्याला ह्याला सगळ्याला धट्ट आहे, ती धाडीच करते सगळ्या गोष्टीला याला. म्हणून भावा बहिणींनो मी तिचा दावा करते की आता आवे मस्त मला दवाखान्यात नेतो, ह्याच्यात नेतो, पण आवेला मला तपासताना आत येऊ देत नाही ती, आणि मग ती बाहेरच उभा राहतो ही. मग भावा बहिणीनं मी योगिताचा दावा का करते, तर ती दटिंग करते अशी मला तपासाय हे नेल्याच्या नंतर ती माझ्याबरोबर येते, ही करते. परत मॅडमला किंवा डॉक्टर असलं तर डॉक्टरांना नीट विचारते, असं करते. म्हणून भावा बहिणीनं मी योगिताला योगिताला म्हणते माझ्या इकडं ये, मला एकच बार ये, मला एकच बार घेऊन जा, मग आपण नीट विचारतो. मग परत म्हणलं नाही आले तरी चालेल. तर भावा बहिणीनं काय काय भावा बहीण आपले म्हणते ती की योगिताचा परपंच आई काय होऊ देत नाही आणि योगिताला काय नांदू देत नाही. आता भावा बहिणीनं आपण एवढे योगिता तर तिथंच नांदते आणि नवऱ्याच्या घरीच आहे. आणि योगिता कधी मी योगिताला म्हणलं की तू नांदू नको किंवा माझ्यापाशीच ये किंवा माझ्यापाशी राहा, अहो कुठलीच आहे अशी म्हणणार नाही ना. तर काय भाऊ बहीण बोलत्यात तर काय हे करत्यात. मी योगिताला आपलं सहजपणे म्हणलं की योगिता तू एकदाच ये आणि चांगल्या दवाखान्यात मला ने आणि आपण त्याच मॅडमकडे जाऊ आणि तू चांगली विचार की कशामुळं असं होतंय का होतंय, की कोणत्या प्रकारची बी पी आहे कशी आहे. आता भावा बहिणीनं मी तर गोळ्याही खाते, पण ह्या गोळ्याने बी मला काय फरक पडाना हे व्हायना, माझे मी रडती गप बसती. आणि मग मी योगिताला काल म्हणलं की एकच बार माझ्याकडे या, तर काय काय असे बोलते ती. अहो कुठल्याच आईला असं वाटत नाही की आपल्या लेकीचा परपंचा मोडावा किंवा हे करावं, उलटं चांगलं व्हावं, हे असला आशीर्वाद आईचा असतो. पण काय माणसं बोलत्यात आणि काय नाही, ज्याचे त्यालाच पटतंय. योगिता धटुकली आहे, धट्ट मन करती, घट्ट मन करती, म्हणून मी तिला बोलावते की माझ्याबरोबर चल ही. आता आवे मला नेतोय की दवाखान्यात, मग सारखा नेतो, परत ही करतो, पण आवेला नीट येऊ देत नाही ती मला तपासताना ही. आणि मी सांगितलेलं त्यांना काय समजानाच. आता मी चांगल्यापणाने सांगते की मला असं होतंय, की मला तसं होतंय, की मला ही होतंय, तर ती देतात आपली तपासत्यात, इंजेक्शनं करतात की देतात गोळ्या ढेगभर लिहून, की मग त्या गोळ्याने सुद्धा मला कसलाच फरक पडाना कसलाच. म्हणून मी योगिताला म्हणलं होतं की आपण डॉक्टर बदलू आणि तू नीट विचार ही कर आणि आपण जवळ जाऊ. माझी आवपत नाही म्हणलं सारखं पैसे इतके घालवायचे आणि ही करायची, तर आपण त्या मॅडमला विचारून आपण सरकारी दवाखान्यातल्या चांगलं परत तपासणी करून कोणत्या लेवलची बी पी आहे, कसली आहे. आता मला भावा बहिणीनं त्या पहिल्या गोळ्या दिलेल्या, मला त्या गोळ्याने काहीच फरक जाणवाना आणि काहीच व्हायना, म्हणून मी योगिताला बोलावलं व. आणि माझ्या मनी ध्यानीत असलं कधीच काय नाही आणि आठवत पण नाही की आपल्या लेकीचं वाटोळ व्हावं, लेक आपल्यापाशीच राहावी, असं कधीच माझ्या स्वप्नात सुद्धा नाही. आणि सहजासहजी मी काल तिला म्हणलं की एकच बार ये आणि मला दवाखान्यात घेऊन जा आणि चांगलं चेकअप करू आपण, रक्त लघवी ही सगळे चेक करतात, पण म्हणलं काय नीट सांगाना बिन काहीच व्हायना आणि मला त्रास आहे ते आहेच, म्हणून व योगिताचा मी धावा करते. योगी लय घट्ट आहे कुठल्या बी गोष्टीला, म्हणजे धट्ट मन करते. आणि माझं तसलं मन धट्ट असतं, ही झालं असतं तर मी कशाला बोलावलं असतं योगिताला, माझं मी स्वतः ट्रीटमेंट घेतलं असतं, स्वतःच कुठं बी गेली असती. पण भावा बहिणीनं माझी मजबुरी आहे, दवाखान्याला तर माझी मजबुरी आहे, मला लय भीती वाटते आणि काय पण माझ्या मनात येतं. आणि मग योगिता माझ्याबरोबर असल्यावर मला भीती वाटत नाही, काहीच नाही, का तर ती माझ्याबरोबर असं आत पण येते मला तपासा हे घेतल्यावर. म्हणून मी योगिताला म्हणते की तू ये, एकच बार ये म्हटलं तर काय भाऊ बहीण आपली कमेंट करत्यात आणि काय बोलत्यात. अहो तसं नसतं, कुठल्या बी आईच्या मनात तसं नसतं की आपल्या लेकीचं वाटोळ व्हावं आणि हे व्हावं. कुठलीच आहे म्हणजे कसली जरी आई असली तरी कधीच असं लेकीला स्वप्न चितणार नाही. तर काय बोलत्यात आणि काय करत्यात, ज्याचे त्याला पटतंय हे होतंय बोला. तर माझी आहे मजबुरी म्हणून मी आधार करते तिचा, ही करते. हं?
तर माझ्या जर मनात काय भीती येत नसती, काय नसती, तर माझ्या मी स्वतः एकटी गेली असती, एकटी आली असती. आणि कशाला मग त्यांना तरी त्रास दिला असता, कशाला योगिताला तरी मी बोलावली असती, नसतीच ना बोलावली की माझ्या मपली जाऊन. आता दुसऱ्या बाया कशा आपल्या स्वतः जाते, त्या स्वतःच बघून येत्यात. पण भावा बहिणीनं माझं तसं नाही हो. माझं नुसतं दवाखाना म्हणलं की अंग थरथर कापतं. आता एवढं मोठं किती बी आमच्यातली बी ही बी माणसं ॲडमिट ही असली तरी मी कधीच दवाखान्यात जात नाही. मला लईच भीती वाटते, म्हणजे मापाच्या बाहेरच भीती वाटते. म्हणजे कसं आहे भावा बहिणीनं, दोन हजार एक पासनं जे मला दवाखाना जे पाठीमागं माझ्या लागला आहे ते मला संगती माणूस घेऊन, चांगलं धटुकलं माणूस संगती घेऊन गेल्याशिवाय मी गेलीच नाही दवाखान्यात. आणि मी प्रत्येकाचा गाडी खर्च स्वतः भरायची आणि स्वतः माझ्या संगती न्यायची, जी धट्ट माणूस असेल ती. असं बेकड्यांबरोबर जातच नव्हते मी. मी बी बेकडी आणि संग नेणार बी माणूस बेकडंच, म्हणून जातच नव्हती. तर आता योगिताचं तसं धट्ट मन आहे बघा, घट्ट. म्हणून मी त्या योगिताला म्हणते की तूच मला दवाखान्यात नेत जा, तूच मा हे बघत जा. तर भावा बहिणीनं योगिताने नेलं तर एकच बार आलती माझ्या संगती, तर तिनं विचारलं होतं बरोबर ही. पण आता परत आता आपण सारखं जातोय महिन्याला ह्याला, त्यावेळेस ते नाही ना. म्हणून मी म्हणलं मला इतक्या गोळ्या दिल्या, इतक्या हे केल्या, तर मला काय फरकच पडाना आणि फरकच जागवा जाणवाना. मग ती गोळी मला शूट व्हायना का काय व्हायना, असं तो योगिता विचार, म्हणून मी बोलावलं होतं योगिताला. तर ज्या ज्या मनाला वाटेल ते काय बी बोलतंय, काय बी म्हणतंय आणि माझ्यावर टेपूर ठेवतंय काय बी, असं नाही बोलायला पाहिजे. कशाला बोलायचंय? कुठल्या कुठल्या बी आईला आनंद वाटतो ज्याच्या त्याच्या घरी असल्यावर हे झाल्यावर. तर असू द्या, चला, ज्या ज्या बुद्धीला पटेल तसं बोलत्याल हे होत्याल. आपल्या मनात तर काहीच नसतं, काहीच नाही. आपण सहजासहजी बोलून जातो, हे होतो, पण त्याचा अर्थाचा अनर्थ करते ती, त्याच्यावर लय बी रचना काय बी करते ती. माझ्या जीवाला लागलंय बघा की मी भीती उत्पन्न मला होती, मला दवाखान्याचं भीती वाटते, म्हणून आपल्या लेकराला बोलावलं, हे केलं. तर ह्यांनी गैरसमज केला सगळा आणि गलतफहमी सगळीच केली. मग मला ती लय वाईट वाटायला लागलं, मला कसं तरीच व्हायला लागलं की देवा आपल्याला भीती नसते वाटत, हे नसतं, हे झालं तर आपण कशाला सारखं सारखं आपल्या लेकराला तरी आपण बोलावतोय, हे होतोय. पण तिचं जरा घट्ट मन आहे, धट्टिंग करते म्हणून मी तिचा आधार करते, असं झालं या. नाही तर तिला काय मी नांदू नको म्हणत नाही, हे करत नाही. आता ती नांदाय बी आहे, ते आपला ती परपंचा बी हाकते, ते आपलं ती सगळंच करते. मग आता तिनं आणि काय करायला पाहिजे?
तिची काय कामं हे असल्यावर ती येते माहेरला, ही करते. तर सारखंच माहेरला तरी ती कशाला येते, तिच्या कामासाठी येते ही होती. मग आता इथं ती जत्रेला आलती त्यावेळेसच मला दवाखान्यात जायचं होतं, ती योगिता इथं होती तोपर्यंतच. पण भावा बहिणीनं आपल्याकडं पैसे नव्हतं, काहीच नव्हतं आणि त्या दवाखान्याला भरपूर पैसे लागतात, म्हणून मी रहित झाली की योगिताला म्हणलं तू गेली तरी मी तुला परत बोलवीन, तू एकच बार माझ्याकडे ये आणि मला दवाखान्यात घेऊन जा. आणि आपण चांगलंच परत म्हणलं माझ्या मानाचं एक्सरा काढायला लाव, परत म्हणलं हातापायातनं जीव गेल्यावाने होतोय तर माझ्या कमरेचं एक्सरा काढायला लाव. आणि म्हणलं तो असल्याच्या नंतर मला नाही भीती वाटत, मग म्हणलं मी पण धट्ट मन करते, पण म्हणलं तू गेली तर नक्कीच ये म्हणलं एक बार. तर आता योगिता काय म्हणली की माझ्या घराचं काम झाल्याशिवाय आई मी कुठंच हलणार नाही. तर मी म्हणलं बर तुझ्या घराचं काम झाल्यावर ये माझ्याकडं, पण म्हणलं अगं मला लय त्रास होतोय आणि मापाच्या बाहेर त्रास होतोय, म्हणलं माझीच मला काय कळाना. तर ती मला म्हणली आता सो कुठल्या बी तुला दवाखान्यात नेलं तरी आई तुला फरकच पडाना, आता काय करायचं. तर मी म्हणलं एकच बार एकच बार बघायचं आता. तर भावा बहिणीनं आता एकच बार नीटच सगळं तपासण्या करायच्या आणि बघायच्या आणि तिथनं आपल्याला दवाखाना नको कायच नको असं ठरवलंय आता.